श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. स्वामी भक्त हो, आपण सर्व जाणतोच की मृत्यूलोकामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला मोक्ष देण्याचे कार्य भगवान शिव करत असतात. आपण देखील आपल्याला मोक्षप्राप्ती मिळावी, आपल्या आयुष्यातील दुःखांना, त्रासांना, कष्टांना दूर करण्यासाठी भगवान शिवांची आराधना करत असतो. आपल्या ज्या काही मनोवांछित इच्छा असतील त्या पूर्ण करण्यासाठी आपण भगवान शंकरांना निरनिराळ्या सेवा करून प्रसन्न करून घेत असतो. आणि अशीच एक महत्त्वाची पर्वणी म्हणजेच महाशिवरात्र. या दिवशी आपण भगवान शिवांना वेगवेगळ्या सेवा करून त्यांचे वेगवेगळ्या पद्धतीचे स्तोत्र, मंत्र यांचे पठण करून त्यांची सेवा आराधना करत असतो. या दिवशी आपण भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन आपण त्यांचा रुद्राभिषेक करत असतो. आपल्या अनेक समस्या असतात किंवा आपल्या काही इच्छा असतात, तर ह्या इच्छा पूर्ती करण्यासाठी कोणत्या गोष्टींचे अर्पण आपल्याला या दिवशी भगवान शिवांच्या शिवपिंडीवरती करायचे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल बटन नक्की दाबा. आपण सर्वजण जाणतोच, आपल्या शारीरिक मानसिक कष्टांपासून, त्रासांपासून दूर होण्यासाठी आपण भगवान शिवांचा रुद्राभिषेक करत असतो. तर या रुद्राभिषेक करताना काही गोष्टी आपल्याला भगवान शिवांच्या पिंडीवरती अर्पण करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या ज्या काही मनोवांछित इच्छा असतील त्या पूर्ण होण्यासाठी मदत होते. यातील सर्वात पहिली गोष्ट म्हणजे पाणी. आपण दररोज एक लोटा पाणी जरी भगवान शंकराच्या पिंडीवरती अर्पण केले तरी आपल्या बऱ्याच त्रा त्रासापासून, व्याधींपासून सुटका होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. असाध्य गोष्टी ज्या असतात त्या साध्य होण्यासाठी देखील मदत होत असते. सर्व पापातून मुक्ती मिळण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्याला जर मानसिक शांतता नसेल तर ती मानसिक शांतता मिळण्यासाठी आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवरती पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्हाला शक्य होत असेल तर दररोज ही सेवा तुम्ही करून पहा. शक्य असेल तर मंदिरात जाऊन करा आणि नसेल तर आपल्या घरातील शिवपिंडीवरती ही सेवा केली तरीही चालेल, परंतु ही सेवा करून तुम्ही त्याचा अनुभव नक्कीच घेऊन पहा. आपल्याला जर दीर्घायुष्य प्राप्त करून घ्यायचे असेल तर आपल्याला भगवान शिवांच्या पिंडीवरती दुधाने अभिषेक करायचा आहे. या सर्व गोष्टी मी ज्या तुम्हाला सांगत आहे त्या गोष्टी आपल्याला प्रथम पाण्याने अभिषेक करून नंतर त्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. त्या गोष्टी अर्पण करून त्याचा अभिषेक करायचा आहे आणि नंतर परत शुद्ध पाण्याने आपल्याला भगवान शिवांचा अभिषेक करायचा आहे. आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होण्यासाठी दुधाने शिवपिंडीवरती अभिषेक करायचा आहे. आणि एक गोष्ट नक्की ध्यानात ठेवा की आपल्याला दूध हे कच्चे दूध वापरायचे आहे. तापवलेले दूध, तांबवलेले दूध कधीही भगवान शंकरांच्या पिंडीवरती अर्पण करण्यासाठी वापरत नाहीत. आपल्याला कच्च्या दुधानेच इथे अभिषेक करायचा आहे.
त्याचप्रमाणे आजच्या काळामध्ये आपल्याला अनेक आजारांना, अनेक रोगांना सामोरे जावे लागत असते. तर रोगमुक्त होण्यासाठी ज्या काही आपल्या शारीरिक व्याधी असतील, रोग असतील, आजार असतील, या सगळ्यातून मुक्तता होण्यासाठी आपल्याला मधाने अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मी कृपा होण्यासाठी, लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी, प्राप्त लक्ष्मी स्थिर होण्यासाठी आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवरती चंदनाचा अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या ज्या काही आर्थिक समस्या असतील त्या समस्यातून दूर होण्यासाठी आणि धनप्राप्ती होण्यासाठी आपल्याला या दिवशी म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी उसाच्या रसाचा अभिषेक करायचा आहे. आपण सर्व जाणतो महाशिवरात्रीच्या दिवशी ह्या सर्व गोष्टी मंदिरामध्ये नेऊन विधिवत त्याचं आपल्याला अभिषेक करता येणे शक्य नसते, कारण ह्या दिवशी मंदिरांमध्ये भरपूर गर्दी असते. त्यामुळे आपण आपल्या देवघरातील शिवपिंडीवरती या गोष्टींचा अभिषेक केला तरी देखील चालेल. त्याचप्रमाणे आपल्याला काही शत्रूंचा त्रास असेल, त्याच पद्धतीने हातात घेतलेल्या कामामध्ये जर यश मिळत नसेल, हाता तोंडाशी आलेला घास जात असेल तर आपल्याला शिवपिंडीवरती तिळाच्या तेलाचा अभिषेक करायचा आहे. आजच्या काळातील सर्वात महत्त्वाचा दोष म्हणजे पितृदोष. आपल्याला ज्या काही समस्या आपल्या आयुष्यामध्ये उद्भवतात त्यातील नव्याण्णव टक्के समस्या या पितृदोषामुळे आपल्याला प्राप्त होत असतात. तर या समस्या दूर होण्यासाठी, पितृदोष निवारण्यासाठी आपल्याला शिवशंकरांच्या पिंडीवरती काळे तीळ अर्पण करायचे आहेत. पाण्यामध्ये काळे तीळ घालून आपल्याला त्या पाण्याचा अभिषेक शिवपिंडीवरती करायचा आहे. त्याच्यामुळे आपले पितृदोष निवारण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होत असते. सुखप्राप्तीसाठी आपल्याला तुपाचा देखील अभिषेक शिवपिंडीवरती करता येतो. या सर्व गोष्टींव्यतिरिक्त जर तुम्हाला लग्न लवकर जुळण्यासाठी सेवा करायची असेल, तुमचे लग्न जर लवकर जुळत नसेल तर त्यासाठी हळकुंडाचा अभिषेक इथे करायचा असेल. हळकुंडाचा अभिषेक करताना आपल्याला घरातील हळद वापरायची नाहीये, तर आपल्याला बाजारात जे हळकुंड मिळते ते हळकुंड उगाळून घ्यायचे आणि ते पाण्यामध्ये मिक्स करून त्या पाण्याने आपल्याला शिवपिंडीवरती अभिषेक करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्या मनातील इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी या विविध वस्तूंचा वापर करून आपण शिवपिंडीवरती अभिषेक करू शकतो. त्याच पद्धतीने आपल्याला या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला शिवपिंडीवरती धोत्र्याचे फूल किंवा फळ अर्पण करायचे आहे, बेल अर्पण करायचा आहे आणि आपल्याला अखंड अक्षता, न धुतलेल्या न तुटलेल्या अखंड अक्षता आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायच्या आहेत. या सर्व गोष्टी आपण शिवपिंडीवरती अर्पण करणारच आहोत, पण त्याबरोबर पण त्याबरोबरच या गोष्टींचे जर तुम्ही दान दिले तरी देखील खूप छान गोष्ट आहे. तर येत्या महाशिवरात्रीला या सर्व गोष्टींचा वापर करून शिवपिंडीवरती नक्कीच रुद्राभिषेक करून पहा, ज्याचा तुम्हाला खूप छान अनुभव येईल. आणि हा रुद्राभिषेक करताना आपल्याला दिंडोरी प्रणित मार्गानुसार आणखीन काही सेवा दिलेल्या आहेत, ते कोणते स्तोत्र आहेत, कोणते मंत्र आहेत ज्याचे आपल्याला या रुद्राभिषेकाबरोबर पठण करायचे आहे ते मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तोपर्यंत हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.